जिल्हाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय धाराशिव व उपजिल्हाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय तुळजापूर यांना आपण निवेदन दिलेले आहे आप प्रामुख्याने आपल्या मागण्या का काय आहे त्या आमच्या मी मागील तीन ते चार महिन्यापासून किंवा सहा महिने झाले सहा महिन्यापासून पाठ वारंवार निवेदन देत आहे निवेदन देऊन आंदोलन ही झालेले आहे आंदोलन असे तीव्र स्वरूपाचे आंदोलन झालेले आहेत की की मुख्यलय राहण्याचा विषय असतात किंवा त्यांना रेकॉर्डिंग पत्रकार परिषद घेऊन रेकॉर्डिंग दाखवल्या एवढ्या सग सर्व गोष्टी दाखवतो एक ही कारवाई त्यांच्या अजून कुठल्या किंवा मुख्यलय राहणे यांच्याकडनं माझी काय मागणी प्रमुख मागणी जी जी मुख्यालय राहत नाही त्यांच्याकडनं वसुली करण्यात यावी त्यांच्या तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावी ही सोपी मागणी आहे एकही कर्मचारी असतात त्यांच्या अधिकारी स्वतः म्हटले मी रेकॉर्डिंग पत्रकार परिषद घेऊन मी तुम्हाला सगळ्यांना दाखवले तरी त्यांनी कुठलीही कारवाई करत तरी आता मी नंतर आत्मदन केलं आमच्या महिलेनं आत्मदन करायचा प्रयत्न केला आपली समोर आनंद टळला एवढे मोठे आंदोलन करून सुद्धा त्यावेळेस एकही अधिकारी ऑफिसमध्ये नव्हता तरी आम्ही समजपणा दाखवून एक महिन्याचा त्यांनी टायमिंग लिहून दिला आम्हाला आता तो महिना पण होत आलाय आता आम्ही आमचं एवढंच एक म्हणणं आहे की आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी आंदोलनास्थळी सांगितलं होतं की आता यापुढे आंदोलन करू नका याच्या आंदोलन करून हे काय गेंड्याच्या कातडीचे जे अधिकारी आहेत ते कुठलेही तुम्हाला वाव देणार नाही याच्यापुढे आंदोल आंदोलन करू नका जे काय करायचंय ते डायरेक्ट यांच्या तोंडाला काळपायचा आणि काढवा दे तर मी सोळा तारखेपर्यंत शांत बसणार आहे सोळा तारखेच्या पुढं सोळा दोन त्याच्या पुढं तर अधिकाऱ्यांनी कुठली कारवाई केली नाही किंवा के मला कुठलं लेटर मिळालं नाही कारवाईचं तर सतरा तारखेपासून जो अधिकारी दिसत धाराजीचा असो अधिकारी असेल की जिल्ह्याचा असेल किंवा तालुक्याचा असेल जे अधिकारी ऑफिसच्या खुर्चीवर बसतील त्याच्या तोंडाला काळापासून गाडवा देईल आपण निवेदनामध्ये उपाधीक्षक हे आ... सहकार्य करत असेल किंवा अभय देत असेल असं निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे नेमकं काय का उपाध्यक्ष काय करत आहे एवढे पुरावे देऊन सुद्धा कुठला अधिकारी कारवाई करत नाही याचा अर्थ काय अभय देतोय का नाही आता एवढे आंदोलन होते सगळ्या गोष्टी होत्या एखादी महिला स्वतःच्या अंगावर वतून घेते ह्याच्यापेक्षा अजून काय आंदोलन करायला पाहिजे तरी त्यांना कुठलेही घाम फुटत नाही ह्याचा अर्थ काय की तो अधिकारी सगळ्यांना सांभाळून घेतो किंवा त्यांचं काहीतरी भागेदोरी किंवा देणं गेल्या काहीतरी आहे शंका ही शंका आहे त्याच्यामुळे मी तेच म्हणले की ह्यांचं कुठचं लागे बांधे आहेत त्याच्यामुळे कारवाई करत नाही या संदर्भात प्रशासनाकडून आपल्याला काय उत्तर प्राप्त झालेलं काहीच झालं आणि यांनी एक महिन्याखाली फक्त सोळा तारखेपर्यंत कारवाई करून देतो दहा तारखेपर्यंत सांगितलं होतं पण मी सहा दिवस पुढे वाढून दिले कुठलीही कारवाई त्यांची कुठली त्याच्यामुळे मी आंदोलनावर ठाम आहे आता अधिकारी कुठले दिसेल मला की त्या तोंडाला काळापासून अचानक तोंडाला काळापासून त्याची गाडावर दंड काढली जाईल आणि ह्या सर्व काही अनुचित प्रकार घडला तर याला प्रशासन जबाबदार आहे आम्ही लोकशाही मार्गाने सगळे आंदोलन केली आम्हाला कायदा हातात घ्यायची गरज नव्हती पण शासनाला किंवा अधिकाऱ्याला कळतच नसेल आमच्या पुढे पुढं पर्याय नाही